नमस्कार बालमित्र हो, आज आपण रक्षाबंधन या सणावरती सुंदर असा निबंध पाहणार आहोत. बहिणीच्या मायेचा, भावाच्या प्रेमाचा सण हा जिव्हाळ्याचा रक्षाबंधनाचा. रक्षाबंधन हा हिंदू धर्मातील एक प्रमुख सण आहे. हा सण भाऊ आणि बहिणीच्या प्रेमाचा सण असतो. या दिवशी बहीण आपल्या भावाला रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधते आणि भावाची प्रगती व सुखी आयुष्यासाठी प्रार्थना करते. भावांकडून पण बहिणीला संरक्षणाचे वचन दिले जाते. राखीचा हा सण संपूर्ण भारतात साजरा करतात. चंद्राला चंदन, देवाला वंदन, भाऊ बहिणीचे प्रेम म्हणजेच रक्षाबंधन. भारतासह नेपाळ व अन्य ज्या ठिकाणी हिंदू धर्मातील लोक राहतात तेथे हा सण साजरा केला जातो. रक्षाबंधन हा सण प्राचीन काळापासून साजरा केला जातो. अनेक धार्मिक ग्रंथामध्ये रक्षाबंधनाचा उल्लेख केला आहे. आजकाल रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण आपल्या भावाच्या घरी राखी व मिठाई घेऊन जातात. राखी बांधल्यानंतर भाऊ आपल्या बहिणीला ओवाळणी म्हणून काही पैसे किंवा उपहार भेट देतो. अशा पद्धतीने एक दुसऱ्याला वस्तू दिल्याने भाऊ बहिणीमध्ये प्रेम वाढते. रक्षाबंधनाच्या दिवशी सर्वजण नवे कपडे परिधान करतात. सर्वांचे मन आनंदाने भरून जाते. रक्षाबंधनाच्या एक दिवस आधी बहिणी बाजारात जाऊन राख्या खरेदी करतात. भाऊसुद्धा बहिणीसाठी काहीतरी भेटवस्तू खरेदी करतो. रक्षाबंधन हा बहीण भावाचे प्रेम टिकवून ठेवण्याचा सण आहे. हिंदू धर्मात असे अनेक सण, परंपरा फार पूर्वीपासून सुरू आहेत. ह्या परंपरा आपल्या संस्कृतीचा भाग आहेत आणि रक्षाबंधन देखील त्यातील हा एक सुंदर परंपरा जपणारा सण आहे. म्हणून माझा आवडता सण रक्षाबंधन आहे. रक्षणाचे वचन, प्रेमाचे बंध घेऊन आला हा श्रावण. लाख लाख शुभेच्छा तुम्हाला. आला आहे बहीण भावाचा पवित्र सण. रक्षाबंधनाचा सण प्रत्येक वर्षी श्रावण पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. हा सण भाऊ बहिणीचे प्रेम आणि कर्तव्याचे प्रतीक असतो. या दिवशी बहीण आपल्या भावाला राखी बांधते.
भाऊ देखील बहिणीला सदैव संरक्षणाचे वचन देतो. पूर्वीच्या काळी रक्षाबंधन अतिशय सात्विक पूजा पद्धतीने साजरा केला जात होता. परंतु आता वेगवेगळ्या अभावाने पूजा पद्धतीत बदल झाला आहे. आता लोक पूर्वीपेक्षा या सणात कमी सक्रिय होतात. दूर राहणाऱ्या बऱ्याच बहिणी रक्षाबंधनाच्या दिवशी भावाला कुरिअरने राखी पाठवून देतात, तर काही जणी मोबाईलवर राखी पाठवून रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देतात. आपल्या वरचेवर आपली संस्कृतीचा विसर पडत चालला आहे. जर आपल्याला भारतीय संस्कृतीचे रक्षण करायचे असेल तर जुन्या पद्धतीनुसार सण उत्सव साजरे करायला हवे. रक्षाबंधनाच्या पवित्र सणाचे महत्त्व लक्षात घेऊन त्याला योग्य रीतीने साजरा करायला हवा. यामुळे नात्यांमध्ये ऋणानुबंध अजून दृढ होण्यास मदत होईल. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.